रोड चांगला आहे का? तर
नाही तुमच्या पायाच्या पुढे
हलावा ते या इथून दिसतो झालं.
कसं काय पाहिलं?
इथं आता वर.
हे बाका लावते नाही का?
हां हां. तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. तर आज आम्ही जांबोत येथे कोणती वस्ती?
इकडं जांबोत आपले डुक्कर टेक.
डुक्कर टेक.
डुक्कर टेक वस्ती. आडनाव काय?
शिरसाट.
शिरसाट यांच्या मळ्यात साप निघालेला आहे. तर घोणस जातीचा साप आहे. तर इथे शेतीचं काम चालू आहे, त्याच्यामुळं त्या भीतीपोटी त्याला पकडून सुरक्षित आता जंगलात सोडणार आहोत. तुम्ही पण असं साप हे थंडीत हे साप निघतात म्हणून काळजी घ्या. काम करताना आजूबाजूला लक्ष द्या, अशा अडचणी ठिकाणी ते बसून राहतात. तर खूप घातक असा हा साप असतो. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. या सापाला आम्ही पण थोडी काळजी घेतो पकडण्यासाठी, कारण खूप डेंजर असा साप असतो हा. तो 5 ते 3 फुटापर्यंत उडी मारतो. आता डोकंच पकडावं लागणार.
तर मित्रांनो, घोणस जातीचा साप आहे. तर याच्यात हिमोटॉक्सिन म्हणून विष राहतं. खूप डेंजर साप असतो हा. त्याने दंश केला तर माणूस बरा जरी झाला तरी त्वचा सडत चालते. म्हणून असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून तुमच्याबरोबर धोका होणार नाही. मोठी नाही का त्याच्यात? नाही बस.
मोठी लागल.
आयो येऊ दे आता मोठी नेमकं.
गावात नेमकं आहे ना, माणूस एक एक्सपायर झाले, सगळं दुकानं बंद आहे.
हा.
तिथं.
त्याच्यामुळे दुकानं बंद आहे.
तर मित्रांनो, त्याचे दात खूप 1 इंचापर्यंत मोठाले राहतात, पाहू शकता.
शपथ.
हे पहा.
लयच लांब लांब असतात.
दिसले का?
हम्म.
असे दात राहतात त्याचे. ते आपल्या रक्तात लगेच विष सोडतात.
हे त्याला काय करा, गोवान बिन जमा का?
नाही, गाडीत बॅग आहे.
काळी आहे अशी.
काळी बॅग आहे, किन्नर साईड
काय त्याचा नर माझी ओळख येतं का?
नाही. तुम्ही राहायला येताचे काय?
हा, नाही, आपलं घर पुढे आहे. ते सागरकडून नंबर घेतला तुमचा.
हा काय?
तुमचा नंबर नाही असते का त्याच्यामुळे?
ते सरकुल गेलं तुम्हाला सागर सरकुल जायला.
हम्म? ते बाहेर जायला
ते बाहेर गेले.
हा.
कुठेतरी.
तर मित्रांनो, या इकडं घर आहे, त्याच्यामुळं लहान लहान लेकरं फिरत राहतात.
इथं बारकाले पोरं सगळं खेळत असते ना हो त्यांची.
त्याच्यामुळे त्याला पकडून सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तुम्ही पण असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, लांबून लक्ष ठेवा आणि जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल, त्याचाही जीव वाचेल. आणि साप दंश झाला चुकून तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र झाडपाला याच्या फांद्यात पडू नका, जेणेकरून उशीर होणार नाही. आपल्या ग्रामीण भागात लोक जास्त करून तंत्रमंत्र झाडपाला याच्यावर विश्वास ठेवतात आणि वेळ वाया घालवतात. तर असं न करता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. तर खूप घातक साप असतो हा, त्याच्यामुळं एकदम जपून पकडावं लागतं. तर धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय. केला काय का?
हा.
तर मित्रांनो, आत्ताच साप रेस्क्यू केले, त्यांना रिलीज करत आहोत जंगलात. तर खूप घातक असे साप आहेत. एकदम पळत आहे.
हम्म.
गेला बाय.
चोर.